नमस्कार, Peace Admirers या आमच्या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. थोडे दिवसापूर्वी मी शनी महाराजांविषयी दोन व्हिडिओ अपलोड केलेले की sade sati म्हणजे त्याचा नेमका अर्थ काय आणि तुमची sade sati चालू आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर ह्या दोन व्हिडिओजना खूप छान प्रतिसाद मिळाला. ह्या दोन्ही व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ पाहिले नसतील तर अवश्य पहा. तर त्याच्यावर काही जणांनी कमेंट केले की आमच्या कुंडलीमध्ये शनी बसलाय, आमच्या कुंडलीला शनी लागलाय, की राहू केतू कायम कुंडलीत बसलेले आहेत आणि ह्याचा कुठे ना कुठेतरी वाईट परिणाम होत आहे आयुष्यावरती. तर ह्याविषयी मी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहेत. तर व्हिडिओ प्लीजमध्ये क्विट करू नका. तर सगळ्यात आधी कुंडलीमध्ये शनी आहे किंवा राहू केतू लागलेत ह्याविषयी मी एक गोष्ट क्लिअर करते. आपली जर कुंडली तुम्ही जर व्यवस्थित पाहिली, त्या कुंडलीमध्ये 12 घरं असतात आणि ह्या 12 घरांमध्ये सर्व 12 ग्रह विराजमान असतात. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये 12 ग्रह असतातच असतात. राहू, केतू, शनी, मंगळ, रवी सगळे ग्रह आपल्या कुंडलीमध्ये असतात. सगळ्यांच्या कुंडलीमध्ये हे 12 ग्रह असतात. मग ह्याचा परिणाम प्रत्येकाच्या आयुष्यावर वेगवेगळा का होतो? कारण हा परिणाम अवलंबून असतो की ते ग्रह आपल्या कुंडलीमध्ये कुठे आहेत, ते ग्रह कुंडलीमध्ये कुठल्या राशीत आहेत. प्रत्येक ग्रहाला एक आपापला स्वभाव असतो, प्रत्येक ग्रहाला आपापली एक दृष्टी असते. तर प्रत्येक ग्रह नेमका कुंडलीमध्ये कुठे आहे, तो योग्य स्थानी आहे की नाही, स्वराशीत आहे का, त्याच्या नीच राशीत आहे का उच्च राशीत आहे, त्या ग्रहावर कुठल्या दुसऱ्या ग्रहाची दृष्टी आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टीचा मिळून आपल्या आयुष्यावर प्रभाव पडत असतो. मी एक एक त्रासांवरती एक एक उपाय सांगत असते की असं झालं तर असं करा, आर्थिक अडचण असेल तर असं करा, भीती वाटत असेल तर हा उपाय करा, असे उपाय मी सांगत असते. तर होतं काय माहिती, आपल्याला ज्या वेळेला एक सर्वसाधारण त्रास होत असतो, समजा आपलं डोकं दुखत असेल, आपण एखादी डोकंदुखीची गोळी घेतो किंवा कुठला तरी एक डोक्याला ऑइंटमेंट लावतो, आपल्याला तात्पुरती खूप बरं वाटतं. आजार जर तो खरंच तात्पुरती असेल तर त्याने आराम मिळतोच मिळतो. पण डोकेदुखीला कारणं वेगवेगळी असू शकतात. तुमच्या जर पोटात दुखत असेल तर त्याला कारणं वेगवेगळी असू शकतात. तर असा प्रत्येक जो आपला त्रास आहे ना, तो छोट्या मोठ्या उपायाने दूर होईलच असं नाही. तुम्हाला तात्पुरती बरं वाटेल, आराम मिळेल, पण आपल्याला प्रॉब्लेमच्या रूट कॉजपर्यंत पोचायचं आहे. तर ह्याच्यासाठी करायचं आहे काय, ज्यावेळी तुम्हाला असा एखादा प्रॉब्लेम जर लाईफमध्ये जाणवत असेल किंवा एखादं मोठं प्रश्नचिन्ह जर समोर उभं असेल तर एक योग्य अशा तज्ज्ञांचा सल्ला घ्या, एक चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरचा सल्ला घ्या. आजकाल लोक ॲस्ट्रॉलॉजरना भेटायला घाबरतात. काय सांगतील काय माहिती, किती खर्च सांगतील काय माहिती, कुठला खर्चिक उपाय सांगतील काय माहिती. पण एक सांगू, ॲस्ट्रो वास्तू स्टडी सेंटर ह्या ठिकाणी तुम्हाला योग्य तो सल्ला दिला जाईल. इथे कुणीही मिसगाईड होत नाही, इथे कुणालाही विनाकारण खर्चिक उपाय सांगितले जात नाहीत. हा प्रत्येकाचा अनुभव आहे. जे कोणी ॲस्ट्रो वास्तू स्टडी सेंटरला व्हिजिट करून गेलेत प्रत्येकाचा अनुभव हाच आहे. डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, रेफर करा. खरंच कुठलाही जर प्रॉब्लेम असेल ना तर त्याला वरवर उपाय करू नका, त्याच्या रूट कॉजपर्यंत जा. बऱ्याच जणांना लाईफमध्ये बरेच प्रॉब्लेम असतात. नोकरी मिळत नाही, शिक्षण असतं पण नोकरी मिळत नाही, पैसा आहे पण पुरत नाही, सगळं व्यवस्थित आहे पण तरीही मनशांती नाही, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम, मुलांचे प्रॉब्लेम, असे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स आज लोकांना सतावत आहेत आणि त्याच्यावर सोल्युशन त्यांना पाहिजे. पण बऱ्याच जणांना योग्य ते सोल्युशन मिळत नाही आहेत किंवा आपण म्हणूया योग्य त्या सोल्युशनपर्यंत लोक पोहोचत नाही आहेत. तर योग्य तो सल्ला घ्या आणि आपले प्रॉब्लेम दूर करा. मी पुन्हा एकदा रिपीट करेन, ॲस्ट्रो वास्तू स्टडी सेंटरचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तर प्लीज रेफर करा. आणि जसं मी सांगितलं की प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये 12 ग्रह असतातच आणि प्रत्येकाच्या लाईफवर ह्या 12 ग्रहांचा परिणाम होत असतो. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील, काहीही डाऊट असतील, आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा क्वेश्चन टाईप करा. तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्की दिलं जाईल. आम्ही प्रत्येक कमेंटची दखल घ्यायचा आमच्याकडून पुरेपूर प्रयत्न करत असतो. तर असंच आमच्या ह्या Peace Admirers ह्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा, आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा. तर हा व्हिडिओ पेशन्सनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.